उदगीर तालुक्यातील गुडसूर या गावात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर घाणीचे साम्राज्य साठले असून बरेचदा सांगून देखील ग्रामपंचायत स्वच्छता करत नसल्याने किरण सूर्यवंशी यांचे चोवीस तारखेपासून उपजिल्हाधिकारी उदगीर यांचे समोर आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाने दिलेला आहे.
अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घाण व नालीचं पाण्याचं पाणी जमलेलं आहे. या प्रकरणात या संदर्भात आम्ही ग्रामसेवक श्री भरत कांबळे, पॅनल प्रमुख श्री बालाजी देमगुंडे यांना वारंवार विनंती करत आलो आहे. गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस सांगत आलो, या ठिकाणचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा. हे घाण असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी अवमान होण्यात येतो आहे. तरी आपण हे पाण्याची विल्हेवाट लावून या ठिकाणी मोठी पाईपलाईन टाकून नालीचे रुंदीकरण आणि उंची वाढवून घ्यावी आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी काढावा असं आम्ही सांगितलं गावकऱ्यांच्या वतीने. परंतु ग्रामसेवक आणि उपसरपंच यांचा दुर्लक्ष असल्यामुळे या ठिकाणी अद्यापही गेली तीन ते चार महिन्यापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. म्हणून आम्ही परवा दिनांक अठरा या दिवशी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही कामाची लवकरात लवकर पूर्तता व्हावी अशी मागणी केलेली आहे. अन्यथा दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून आम्ही त्या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत असं आम्ही त्या निवेदनामध्ये विनंती केलेली आहे. उपजिल्हाधिकारी श्री शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. बी डी ओ साहेबांशी आमचं बोलणं झाल्यानंतर त्यांनीसुद्धा आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुम्हाला धरणे आंदोलन करू देणार नाही, आम्ही तुमचा प्रश्न लवकरच मार्गी लावू, संबंधित अधिकाऱ्याशी बोलून आम्ही तो प्रकरण लवकर मार्गी लावू असं आम्हाला आता आश्वासित केलेलं आहे. आम्हाला विश्वास आहे उपजिल्हाधिकारी साहेब या प्रकरणामध्ये लक्ष घालून जातीने लक्ष घालतील आणि प्रश्न मार्गी लावतील. असं नाही झाल्यास आम्ही चोवीस तारखेपासून धरणे आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.
स्थानिक नेत्यांना तुम्ही भेटलात का याबद्दल?
हो, स्थानिकमध्ये आम्ही ग्रामसेवकांना साक्षात भेटून त्यांना फोनद्वारे व व्हॉट्सअप मेसेजद्वारे आम्ही विनंती केली. उपसरपंच साहेबांना आम्ही व्हॉट्सअप फोन स समक्ष भेटून विनंती केली, परंतु ते काही काम करण्यास तयार नाहीत. तिथं पाणी जात नाही कुठे.
हं.
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे म्हणा. कारवाई.
या या खाली या.
हे जर काम नाही झालं तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. सरपंच असो, उपसरपंच असो या कुठला अधिकारी असो, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आपलं नाव काय?
अं, बालाजी सूर्यवंशी.
गाव कोणतं आहे?
गुडसूरचा.